पोलिसांनी आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन दिलं आहे की चार दिवसाच्या आत त्याची पोलीस कस्टडी संपवून ते पुढे लवकर त्याला हे करतील आणि फास्ट ट्रॅकवर चालवून आपण हे करू.
आपण म्हटलं की मंत्र्याचा मुलगा म्हणून आंदोलनात नाही सहभागी झालो, परंतु आता या मंत्री महोदयांकडे, या सरकारकडे तुमची काय मागणी आहे? आपण सरकारी पक्षामध्ये आहात.
मंत्री महोदयांकडे, मुख्यमंत्री साहेबांकडे जेव्हा तिच्या कुटुंबाला घेऊन सर्व कॅबिनेटच्या दिवशी सर्वांची भेट झाली, त्या दिवशी मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी तेव्हाच त्यांना आश्वासित केलं की तिला लवकरात लवकर आम्ही फास्ट ट्रॅकवर चालवू. पण जोपर्यंत पोलीस कस्टडी संपत नाहीये तोपर्यंत त्यांना शासकीय वकील त्यांना भेटत नाहीये आणि शासकीय वकील जोपर्यंत भेटत नाही तर तोपर्यंत त्यांना पुढची प्रक्रियेला वेळ लागतो. तर आमची एवढीच भूमिका आहे की जर गुन्हेगार आपल्याला सापडलेला आहे, गुन्हा सिद्ध होतोय, तर काही गोष्टी आपण जलद गतीने त्या झाल्या पाहिजे, एवढी आम्हाला आमची फक्त मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना, प्रशासनाला, न्यायालयाला विनंती आणि त्यांनी आम्हाला सकारात्मक दृष्टिकोनानेच त्यांनी आम्हाला पण सहकार्य.
आज सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या आरोपीला माननीय न्यायालयात पुन्हा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे तपासी अंमलदार यांनी हजर केलेला आहे. त्याच्या कारण याच्या मागचं कारण असं आहे की मागच्या वेळेस खूप मोठ्या प्रमाणात जन आक्रोश होता त्या आरोपीविरुद्ध. अनेक लोक मालेगाव न्यायालयात चाल करून आले होते आणि पुन्हा कुठल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून या आरोपीला आज देखील व्ही सीद्वारे तपासी अंमलदार यांनी हजर केलेला आहे. यामध्ये तपासी अंमलदार यांनी पुन्हा काही मुद्द्यांवर आरोपीचा चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळावा असा विनंती अर्ज, remand report, police custody remand report माननीय न्यायालयात सादर करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये पूर्वीची जे काही कारणं होती त्या कारणावरूनच ज्या गुन्ह्यातलं जे काही हत्यार आहे ते अद्यापही आरोपीने काढून दिलेलं नाहीये. त्या रिकव्हरीच्या ग्राउंडवर हत्यार जप्ती करण्याच्या कारणावरून पोलीस कस्टडी रिमांड आज घेण्यात आला आहे. दुसरं ग्राउंड असं होतं की या कृत्य करण्यामागे आरोपीला कोणी कोणी मदत केलेली आहे, तर त्याला कोणी साथीदार आहे का, या तपास करण्यासाठी देखील पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेले आहे. त्यानंतर असे कृत्य करण्यामागे आरोपीला मदत कोणी केलेली आहे का, या गुन्ह्यातले जे काही एफ एस एल रिपोर्ट आहेत ते कलेक्शन बाकी आहे. तसंच सूक्ष्म जे काही एव्हिडन्स आहेत ते देखील कलेक्शन बाकी आहेत.
अ, तपासी अंमलदार यांना अ, हा या गुन्ह्याचा तपास सखोल करता यावा, डिटेल करता यासाठी सफिशियंट अपॉर्च्युनिटी मिळणे गरजेचं आहे. त्याकरता आज पोलीस कस्टडी रिमांड वाढवून मागविण्यात आलं आहे आणि माननीय न्यायालयाने एक डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पंच पंचवीसपर्यंत पंचवीसपर्यंत या आरोपीचा चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड पुन्हा वाढवून देण्यात आलेला आहे. यामध्ये सरकार पक्षातर्फे मी बाजू मांडलेली आहे, तसेच अ, मूळ फिर्यादीतर्फे जे काही इन्फॉर्मंट आहेत त्यांच्यातर्फे आपल्या मार मालेगाव बारचे सेक्रेटरी यांनी देखील, पाटील साहेब, निलेश पाटील साहेब यांनी देखील आ, आ, युक्तिवाद केलेला आहे. आरोपीकडनं लिगल आरो आरोपीला देखील लिगल एड मार्फत अ, वकील पुरवण्यात आलेला आहे, परंतु त्याचं नाव डिस्क्लोज करता येणार नाही, त्यांचा देखील सुरक्षेचा प्रॉब्लेम प्रश्न आहे. अशा प्रकारे माननीय न्यायालयाला आम्ही पटवून दिलं आहे पोलीस कस्टडी घेताना की या आरोपीने केलेल्या कृत्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात त्याचे तीव्र पडसाद उमटलेल्या उमटलेले आहेत. अनेक ठिकाणी त्याचे कॅन्डल मार्च काढण्यात येत आहेत, निदर्शनं होत आहेत, रास्ता रोको म- अ, करण्यात येत आहेत. म्हणून हा गंभीर स्वरूपाचा विषय असल्यामुळे, अतिशय कोल्ड ब्लडेड ब्लडेड आणि ब्रुटल असा मर्डर असल्यामुळे त्याला पोलीस कस्टडी रिमांड वाढवून देण्यात यावी अशी विनंती करण्यात आली आणि माननीय न्यायालयाने एक डिसेंबर.